अगदी गरमागरम झणझणीत असं वाफाळतं पिठलं आणि त्यासोबत बाजरीची भाकरी आणि कांदा, एकदम मस्त कॉम्बिनेशन आहे. नमस्कार, मी मीनाक्षी, Minus Kitchen मध्ये तुम्हा सर्वांचं खूप मनापासून स्वागत. आज आपण महाराष्ट्रीयन पद्धतीचं गावरान पिठलं कसं बनवायचं ते बघतोय. तर त्यासाठी मी इथं 4 ते 5 हिरव्या मिरच्या आणि लसणाची पेस्ट घेतली आहे. 4 ते 5 कढीपत्त्याची पानं, एक मध्यम आकाराचा चिरलेला कांदा आणि भरपूर सारी कोथिंबीर घेतली आहे. आणि त्याचबरोबर एक वाटी बेसन पीठ घेतलं. इथं एका कढईत मी 2 चमचे तेल टाकून गरम व्हायला ठेवले. त्यात आपण आता अर्धा चमचा मोहरी टाकून घेऊया. मोहरी छान तडतडली गेली पाहिजे, म्हणजे दाताखाली टचटच लागत नाही. मोहरी छान तडतडली की त्यात आपण अर्धा चमचा जिरे टाकून घेऊया. जिरे व्यवस्थित आपण तेलात परतून घेऊया. त्यानंतर आपण 4 ते 5 कढीपत्त्याची पाने टाकून घेऊया. त्यात आपण आता चिरलेला कांदा टाकून परतून घेऊया. कांदा व्यवस्थित गुलाबी सर्व रंगावर परतला गेला पाहिजे, म्हणजे ती बेसनाला छान चव येते. तुम्ही बघू शकता कांदा आता थोडासा गुलाबीसर रंगावर झालाय. तर आपण त्यात लसूण मिरचीची पेस्ट टाकून घेऊया आणि छान परतून घेऊया. अगदी 1 ते 2 मिनिटात हे परतून होतो व्यवस्थित. मिरचीचा स्वाद चांगला उतरतो. त्यात आपण अर्धा चमचा हळद टाकून घेऊया आणि व्यवस्थित मिक्स करून घेऊ. हे परतते तोपर्यंत आपण बेसन पिठाचं एक असं मिश्रण तयार करून घेऊया. कांदा सुद्धा ते व्यवस्थित परतला गेलाय. त्यात जे आपण मिश्रण बनवून घेतलंय, एक वाटी बेसन पिठाला साधारण 1.5 वाटी पाणी लागतं, तर त्या अंदाजाने मी हे मिश्रण बनवून घेतलंय. तर ते आपण यात मिक्स करून घेऊया आणि व्यवस्थित ढवळून घेऊया. तुम्हाला आता जरी ते पातळ दिसत असेल तरी ते शिजल्यानंतर व्यवस्थित घट्टसरपणा येतो त्याला.
अगदी 5 ते 7 मिनिटात झटपट अशी होणारी ही रेसिपी आहे. भाजीला काही नसलं त्यात आपण चवीपुरतं मीठ टाकून घेऊया. घरात भाजीला काही शिल्लक नसेल तर बेसन पीठ, बेसन हा खूप एक छान ऑप्शन आहे. तुम्ही बघू शकता इथं अगदी मस्त असं शिजले बेसन. त्यात आपण आता कोथिंबीर टाकून घेऊया आणि व्यवस्थित मिक्स करून घेऊ. आता आपण ते एका डिशमध्ये काढून घेऊया, सर्विंग बाउलमध्ये. तर तुम्ही बघू शकता अगदी असं मस्त वाफाळतं पिठलं तयार आहे. बाजरीची भाकरी किंवा चपातीसोबतही तुम्ही कशाही सोबत खाऊ शकता. भातासोबत सुद्धा खूप छान लागतं. तुम्हाला जर ही रेसिपी आवडली असेल लाईक आणि शेअर नक्की करा आणि मिनूज किचनला सबस्क्राईब करा. धन्यवाद.